आज दिल्ली या दिल्लीच्या मुख्यमंत्री पदापासून आम्ही दूर होतो लांब राहिलो होतो पण जनतेने आता मला स्पष्ट करून दिला आहे आकडा थोड्या वेळात आपल्या समोर येईल एक्केचाळीस येतो का येतो पण चाळीसच्या वर संख्या सत्तर पैकी ही आता बी जे पीची ठिकाणी झालेली आहे आणि म्हणून संपूर्ण देशात कारण दिल्ली ही आमची राजधानी आहे राजकारणाचं मुख्य केंद्र आहे म्हणून संपूर्ण देशामध्ये भाजपच्या कार्यकर्त्यामध्ये नवचितन्य आलेलं आहे आनंदाचा उत्साह लाट आलेली आहे आणि म्हणून खरंच दिल्लीकरांचं सर्व मतदारांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभारही मानतो काही वर्षापासून आम आदमी पार्टी होती पण भुलता द्यायच्या लोकांना सर्व मोफत काहीच घेऊ नकाच्या कपड्यापासून चप्पल बुटापासून सगळ्या अगदी सगळं त्यांनी मोफत देण्याच्या गोष्टी केल्या पण प्रत्यक्षामध्ये मात्र या गोष्टी आलेल्या नव्हत्या अतिशय वाईट अनुभव दिल्लीकरांना केजरीवालांचा आला आणि त्यामुळे त्यांनाही हारपत करावी लागली पण त्याचबरोबर आमच्या जिंकण्याचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे आमच्या देशाचे पंतप्रधान मान्य मोदीजी त्यांच्या नेतृत्वाखाली हा देश ज्या गतीने पुढे चाललेला आहे दृष्टीने आपण पुढे चाललेलो आहोत आणि म्हणून लोकांचा विश्वास आता भारतीय जनता पक्षावर आहे नुसतं दिल्लीत नाही तर आपण आता जे निवडणुका झाल्या त्यात बघितलं असेल महाराष्ट्रातही बघितलं असेल अतिशय ऐतिहासिक विजय महाराष्ट्रातही आपल्याला मिळाला त्याचबरोबर इतर राज्यांमध्ये ज्या ज्या ठिकाणी निवडणुका होत आहेत त्या सर्व राज्यांमध्ये भारतीय जनता पक्ष हे वेगाने पुढे जात आहे जिंकतं आहे आज देशामध्ये जवळपास पंच्याहत्तर टक्के ठिकाणी त्यापेक्षा जास्त ठिकाणी मुख्यमंत्री हे भाजपचे आहेत आणि म्हणून मला वाटतं की भारतीय जनता पक्षावर त्याच्या विचारावर लोकांचा असलेला विश्वास मोदीजी यांच्या नेतृत्वावर अमित भाई आहेत नड्डाजी आहेत त्यांच्या विचारावर नेतृत्वावर असलेला हा विश्वास त्यामुळे यश संपादित काँग्रेसची अवस्था अतिशय दयनीय आहे काँग्रेसला सत्तरपैकी पैकी एक सुद्धा जागा त्या ठिकाणी मिळालेली नाही एक सुद्धा जागा मिळालेली नाही इतकी दयनीय अवस्था काँग्रेसची मला वाटतं आणि सगळ्याच ठिकाणी बघा आपण प्रत्येक राज्यामध्ये अगदी मोर्चे दोन चार राज्य सोडले तर काँग्रेस देशामध्ये तुटी राहिलेली नाही आता ती अष्टाकडे चाललेली आहे काँग्रेसचा शेवट उचललेला आहे मला असं वाटतंय आणि त्यांचं नेतृत्व बदलायला तयार नाही तिथे मी म्हणेल की तिशा आहे भरकटलेल्या ज्या ह्याच्यासारखी काँग्रेसची अवस्था झालेली आहे आणि त्याचे परिणाम या सगळ्या आपल्याला दिसत आहे महाराष्ट्र विधानसभेचा जो पॅटर्न आहे तो दिल्लीत चालू आहे आता संजय राऊत काय बोलावं विषयी संजय राऊत विषय समजा बरं आता परत ते काहीतरी सांगतील पॅटर्न बदलवला हात पॅटर्न केला पैसे वाटले काय कुठल्या त्या पेट्या आहेत त्या बदलवल्या कुठेतरी त्याच्यामध्ये कॉम्प्युटर मिस्टेक केली पेट्यामध्ये असे त्यांच्याकडे काळवे ठरलेले आहेत संजय राऊत काय ते भरबड बहादार आहेत त्यांना गोळ केला की बोलावं लागतं